आणि लहान मुलीला मारल्याच्या वादामधून ulhasnagarच्या साईबाबा नगर सुभाष टेकडी परिसरात दोन कुटुंबांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. ही हाणामारीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली. मनोज जाधव यांच्या लेकीला अक्षय जगताप यानं मारहाण केली होती आणि त्याचा जाब विचारण्यासाठी गेल्यानंतर जाधव आणि जगताप कुटुंबियांमध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. बातमी पाहतोय ulhasnagarमधून.
आमच्या दारात येऊन आमच्यावर मार मार म्हणजे मारा मग हल्ला करून मार मारा मारले. मला दोन तीन ठिकाणी चांगलं मारलं चौघांनी मिळून. त्याच्यामध्ये त्याचा भाऊ, तो, त्याची आई व त्याची भाऊजाई असे चार जण सदर व्यक्ती आहेत समोरील. हो, केली होती सर, मी पहिल्यांदाही केली होती आणि नंतर मी गेलो तर त्यांनी डायरेक्ट समोरील दोन्ही पार्टीची क्रॉस कंप्लेंट घ्यायची म्हणून असं आम्हाला उत्तर दिलं. आता पोलीस प्रशासनाकडून अशी मान्यता आहे की बाबा आम्हाला जर मारहाण होऊन सुद्धा जर आमची कंप्लेंट घेत नाही तर मग उपयोग काय आमचा? मग शासन आम्हाला काय मदत करत आहे?